राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर.
संगमनेर तालुक्याच्या साकूर पठार भागातून जाणाऱ्या मुळा नदी पात्राची अक्षरशः वाळू तस्करांनी चाळण केली आहे. वाळू तस्करांना कायद्याचे भय उरले नसल्याने भर दिवसा तर रात्रीच्या काळोखात अवैध वाळू उपसा करून विविध वाहनांच्या माध्यमातून राजरोसपणे वाहतूक केली जाते, अशी बातमी तहसीलदार धीरज मांजरे यांना समजली होती. त्यांनी कायदेशीर कारवाईचे आदेश दिलेत. साकूर पठार भागातील जांबूत, साकूर, मांडवे, शिंदोडी परिसरातील मुळा नदी पात्रातून वाळू उपसा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. या बातमीनंतर महसूल विभागाने कठोर पावले उचलली आहेत. मुळा नदी पात्रात जाणाऱ्या रस्त्यावर थेट जेसीबीच्या साहाय्याने खड्डे घेत तर रस्त्यावरती आडवे चर घेत रस्तेच बंद केलेत. संगमनेर महसूल विभागाने कारवाईसाठी कंबर कसली असल्याने वाळू तस्करांचे धाबे दणाणलेत. साकूर मंडलात गेल्या महिनाभरापासून वाळू तस्करांचा हैदोस सुरू होता. दिवसाढवळ्या ही वाहने बेधुंद वेगाने सुसाट पळत होती. वाळू वाहतूक करणारे चालक अनेकदा नशेत असल्याचे आढळून आले. इतर वाहनधारक रस्त्याने वाहने चालवताना मुठीत जीव घेऊन चालत असल्याचे निदर्शनास आले. सदर भागातील अवैध वाळू वाहतूक रोखण्यासाठी संगमनेर महसूल विभागाने तात्काळ मुळा नदीत उतरणाऱ्या रस्त्यावर चर खोदून रस्तेच बंद केल्यात. ही मोठी कारवाई करत पुन्हा वाळू तस्करी करताना कुठलेही वाहन आढळून आल्यास कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असा वाळू तस्करांना सज्जड इशारा साकूर मंडलचे मंडल अधिकारी काळे यांनी दिलाय. या कारवाईने वाळू तस्कर सैरभैर झालेत. महसूल विभागाकडून अवैध वाळू तस्करीवर अंकुश आणण्यासाठी अनेकदा विविध कारवाया केल्या गेल्यात. अनेकदा अवैध वाळू वाहतूक करताना अनेक वाहने पकडली गेली आहेत. त्यांच्यावर दंडात्मक कारवाई देखील के करण्यात आली आहे. परंतु अवैध वाळू उपसा व अवैध वाळू तस्करीचे नाव थांबण्याचे घेत नाही. यामुळे महसूल विभाग यापुढे कशा प्रकारे कारवाई करणार याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष वेधले गेले आहे. साकूर परिसरात वाढती गुन्हेगारी मुख्य कारण म्हणजे परिसरातील जेवणावळीचे हॉटेल्स, दुकाने, टपऱ्या यावर होणारे अवैध दारू विक्री, तर या परिसरात जो बोकाळलेला जुगार, मटका धंदा तसेच अवैध गुटखा विक्री या अवैध धंद्याने तरुणाई गुन्हेगारी जगताकडे ढकलत आहे. अवैध धंद्यांमध्ये तरुणांची संख्या वाढत असल्याने या परिसरात चिंतेचे वातावरण आहे. ज्या प्रकारे महसूल विभागाने अवैध वाळू तस्करी रोखण्यासाठी कंबर कसली आहे, त्याच प्रकारे राज्य उत्पादन शुल्क प्रशासन तर अन्न व औषध प्रशासनाने या अवैध धंद्यांना लगाम घालण्यासाठी कारवाई करणे गरजेचे आहे, असे मत सुज्ञ नागरिक व्यक्त करतायत. Bureau report, Maharashtra shahi news Marathi.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.